इयत्ता 11वी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, HSC vocational, पूर्वीचे MCVC, Maharashtra शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये +2 स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य MS Patil, 9922630180. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आलेल्या गेल्या काही वर्षाच्या महापुराच्या पार्श्वभूमीवर शासन निर्देशानुसार संभाव्य महापुराचा आणि अतिवृष्टीचा सामना करण्यासाठी शहरातले महसूल, पोलीस, पाटबंधारे विभाग, विद्युत वितरण कंपनी, BSNL, सार्वजनिक आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग या सर्व शासकीय विभागांच्या सहकार्यानं संभाव्य पूरपरिस्थितीवर मात करता यावी या अनुषंगानं आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी आज गुरुवारी 29 मे रोजी इचलकरंजी महापालिका आयुक्त यांनी आज गुरुवार 29 मे रोजी इचलकरंजी शहर आपत्ती व्यवस्थापन समितीच्या पूर्वतयारीसाठी आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. बैठकीच्या प्रारंभी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेल्या पूर्वतयारीबाबत सविस्तर माहिती विशद केली. आपत्ती व्यवस्थापन विभाग प्रमुख संजय कांबळे यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून इचलकरंजी महापालिका आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा सादर केला. आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी गत महापुराची माहिती घेऊन पूर परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही यासाठी सूक्ष्म आणि काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना सर्व संबंधित घटकांना दिल्या. शहरातल्या सर्व शासकीय यंत्रणा, सामाजिक तथा स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून संभाव्य महापुराच्या परिस्थितीला सामोरं जाऊया असं प्रतिपादन त्यांनी केलं. पूर परिस्थितीमध्ये सर्वच शासकीय विभागांनी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आपत्कालीन पथकं सतर्क ठेवावीत. 24 तास आपत्कालीन व्यवस्थापन कक्षाकडील यंत्रणा कार्यान्वित राहील याची दक्षता घ्यावी. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय प्रशासनानं पूर परिस्थितीच्या अनुषंगानं आवश्यक असलेली औषधं, सर्पदंश, श्वानदंश यावरील लसीसह कोरोना विषाणूंच्या पार्श्वभूमीवर आवश्यक असलेल्या औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध करून ठेवावा. महापालिका आरोग्य विभागाकडून औषध फवारणी, फॉगिंग यासाठी आवश्यक असलेला केमिकलचा साठा पुरेसा उपलब्ध करून ठेवावा अशा महत्त्वपूर्ण सूचना देऊन सर्वच शासकीय यंत्रणांनी एकमेकांशी समन्वय साधून काम करावं अशा सूचना आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी सर्व शासकीय यंत्रणांना दिल्या.
या प्रसंगी उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, सहआयुक्त विजय राजापुरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता वासंती भरते, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर RB जंगम, BSNLचे मनोजकुमार आवळे, SP Pawar, सार्वजनिक बांधकाम हातकणंगले सेक्टर अभियंता PT More, Ichalkaranji आगार प्रमुख सागर पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, सहाय्यक नगर रचनाकार हरिश्चंद्र पाटील, कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर, अभियंता बाजी कांबळे, पाटबंधारे विभागाचे वैभव कोळेकर, खरेदी पर्यवेक्षक शीतल पाटील, विद्युत अभियंता इसरार बेग, वाहन अधीक्षक प्रशांत आर्गे, उद्यान पर्यवेक्षक सुनील बेलेकर, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, अजय सुतार, अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे उपस्थित होते.
आज इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये शहरातील इतर जे विभाग आहेत त्यांची एक संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीचा उद्देश हा की आपत्ती कालामध्ये सर्व विभागांचं कोऑर्डिनेशन असावं आणि सर्वांच्या कोऑर्डिनेशनमधून शहरातील नागरिकांना, पूरबाधित विभागांना चांगल्या सोयीसुविधा देण्यात याव्यात आणि एकमेकांच्या कोऑर्डिनेशनमुळं शहरातील जी सोयीसुविधा आहेत त्या आपल्याला व्यवस्थित राखता येतात. जरी पूर परिस्थिती आली, आपत्ती आली तरी सगळ्यांचं कोऑर्डिनेशन असेल तर निश्चितच यातून आपण लवकर आणि तात्काळ मार्ग काढणं सोयीस्कर होतं.